आज आपण आलोय कुडा बौद्ध लेणी बघायला. किती सुंदर सुबक प्रकारे कोरलेली बघा रामशिल्प आहे. इथे समोरच आपल्याला Chityagruh दिसतं. अप्रतिम आहेत, खूप खरंच अप्रतिम आहेत. बघा मंडळी, हे पूर्ण मोठं असं Chityagruh आपल्याला बघायला भेटतं. आणि वरती येता क्षणी आपल्याला इथे लेण्याचा समूह दिसतो. बघा पहिल्याच ठिकाणी हे बघा, या इथेही आराम करण्यासाठी ही खोली असायची बौद्ध भिक्षूंसाठी. तर तुमच्या सगळ्यांचा चॅनल आहे हा, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला हवा आहे. टाकीमध्ये आपल्याला पाणी दिसलं इथं. पाण्याचं कसं बनवलं स्ट्रक्चर, त्या कडीच लावलेले. इथे आतमध्ये जाऊन बघूयात. इकडे हे आराम करण्यासाठी खोली बघा इथे, आणि या साईडने इकडे हे बघा, इकडे आराम करण्यासाठी हा लेण्यांचा समूह आहे. तर इथे एक Chityagruh आहे आणि खाली एक Chityagruh आहे. तर हे दोन बघितले. दुपारचे वाजलेले आहे 2 आणि रणरणत्या उन्हामध्ये आपण सफर करतोय सह्याद्रीची आणि स्वराज्याची. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या हक्काच्या चॅनलवरती safar with Swapnil. आज आपण आलोय कुडा बौद्ध लेणी बघायला. कारण कुडा बौद्ध लेणी इथे येण्यासाठी आपल्याला तळा गावात यावं लागेल. तळा गावातून आपल्याला प्रायव्हेट व्हायकल्स वगैरे भेटतात किंवा रिक्षा वगैरे भेटतात, तर पुढे यावं लागतं. तर या पूर्ण कुडा बौद्ध लेणीचा इतिहास इथे आपल्याला लिहिलेला आहे. एकूण 1 ते 21 अशा पूर्ण लेण्या आहेत, म्हणजे विहार वगैरे आहेत, Chityagruh आहेत, 6 Chityagruh आहेत, 21 लेण्या आहेत. आणि तसंच या बुद्धिस्ट Caves बघायला आपण आलो आहे. तर जाऊयात बुद्धिस्ट केव एक्सप्लोअर करूया. वरती 1 ते 15 आहे आणि खाली 15 ते 26 अशा Caves आहेत. तर इकडे बघू या Caves वगैरे सर्व काही आहेत. हे बघा, अप्रतिम कलेचा नमुना बघायचा असेल तर या इथे नक्की विजिट करा. आणि ज्यांना यायला जमणार नाही त्यांनी माझ्या व्हिडिओमार्फत पूर्ण बघा. तर आता पौराणिक जे पौरातत्व खातं आहे, भारतीय पुरातत्व खातं, ते काम करत आहे. त्या हत्तीचं शिल्प आहे ते बघूयात. पूर्ण आराम करण्यासाठी गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत त्या बघूयात. आणि तिथे शिलालेख पण आहे तोही बघूयात पलीकडे जाऊन. सुबक प्रकारे कोरलेली बघा ही लिपी आहे. याचा पूर्ण सारांश मी व्हिडिओमध्ये सांगतो. इथे आराम शिल्प आहे, ते संरक्षक हत्ती. या साईडलाही आराम शिल्प आहे इथे. हे बघा, हे आता आतमध्ये लेणीत प्रवेश करूयात. समोरच आपल्याला Chityagruh दिसतं पूर्ण तिथे आणि प्रतिमा कोरलेल्या आहेत आतमध्ये. अप्रतिम आहेत, खूप खरंच अप्रतिम आहेत. अरे बापरे, सुपर्ब आहेत खरंच. आणि किती वर्णावं आणि किती बोलावं, एक नंबर यार, ऑसम आहे. हे बघा Chityagruh आतमध्ये इथे इथं कोरलेले शिल्प. तर बघा मंडळी, हे पूर्ण मोठं असं Chityagruh आपल्याला बघायला भेटतं या ठिकाणी. आणि ह्या चैत्यगृहामध्ये कोरलेलं हे सुंदर शिल्प आपल्याला गौतम बुद्धांचं दिसतं. इथे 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 या साईडला इथे Chityagruh आहे आणि तसेच या साईडलाही कोरलेलं गौतम बुद्धांची प्रतिमा वगैरे आपल्याला दिसते. किती सुंदर आहे. माझा आवाज रिपीट होत असेल, घुमत असेल खूप जास्त. असा बाहेर इकडे शिल्प आहेत या साईडला.
पोटात पण काय नाही आणि गरमीने हैराण होतोय माणूस. मला पाहिजे ते हत्तीच्या पायाखाली नाही येणार नाही. कुठं हत्ती?
बघा इथे आराम लेण्या बघून तर झाल्या पाठीमागे. तर या साईडला ही लेण्या आहेत, इकडच्या साईडला पलीकडे. आता वरती जाऊन बघूयात वरच्या समूहांचा लेण्यांचा समूह. हे बघा इथे असं स्ट्रक्चर कोरलेलं आहे, एक नंबर आहे. बाकी ऊन झाले रणरणत, सध्या साफसफाई चालू आहे इकडे, खूप जास्त ऊन झाले. हे बघा इथे आहे पाण्याचे टाका इकडे. तर याच पायऱ्याने वरती जाऊन बघूयात.
किती वरती आहेत त्या. तर चला, प्रथमेश ते खालीच थांबले, दमलेत, ऊन झालं बोलतायत, दमलेत ते. तर काय नाही, मला तुमच्यापर्यंत चांगला इतिहास पोहोचवायचा आहे पुरेपूर. ज्या काही व्हिडिओ बनवतील त्या पुरेपूर इतिहासाच्याच तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात, म्हणून जस्ट ट्राय करत असतो मी तुमच्यापर्यंत चांगली माहिती पोहोचवण्याचा. वरती आलो आता आणि वरती येता क्षणी आपल्याला इथे लेण्याचा समूह दिसतो. बघा पहिल्याच ठिकाणी, हे बघा या इथे, हे बघा इथे Chityagruh आहे बहुतेक. इथे आतमध्ये खोली आहे आराम करण्यासाठी. इथेही आराम करण्यासाठी ही खोली असायची बौद्ध भिक्षूंसाठी. हे बघ इथे आणि इकडे हे Chityagruh आपल्याला दिसतं. हे बघा, जसं की खाली बघितलं त्याहीप्रमाणे इथे हे Chityagruh आपल्याला दिसतं. तर आता पुढे जाऊन बघू दुसऱ्या लेण्या. आणि पुढे समुद्र दिसतोय, अथांग सागर. तर चला वरती जाऊन बघू पूर्ण लेण्या. चला, पुरेपूर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडल्या व्हिडिओ असतील तर नक्की करा, कारण तुमच्या सगळ्यांचा चॅनल आहे हा, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला हवा आहे. I hope लागेल तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट. अंडर वॉटर पाणी आहे, हे बघा ते आहे का, पहिल्याच टाकीमध्ये आपल्याला पाणी दिसलं. इथं पाण्याचं कसं बनवलं स्ट्रक्चर ते आपण जाणून घ्या इथे येऊन. हा बघा, आणि इथे आणि ह्यांची लिहिण्याचं स्ट्रक्चर बघा, म्हणजे लिहिलं एवढ्या सुबक पद्धतीने ना, ही लिपी एवढी भारी, आणि जे कोरलं आहे ना आपण पेपरवरती पण नाही लिहू शकत एवढ्या भारी पद्धतीने कोरलेलं आहे. आणि आतमध्ये असे आराम खोले आहेत. सध्या पुरातत्व खात्याकडे असे हे आहेत. आणि पाठी असा हा अथांग समुद्र आपल्याला पाहायला भेटतो. या समुद्रामार्गे वगैरे व्यापारी यायचे त्यावेळेस. इकडे आहे पुढे. आणि इथे Chityagruh दिसतं आपल्याला या साईडला, बघूयात. इथे होपसो काय नथिंग एल्स. इथेही आराम करण्यासाठी खोली आहे. हे बघा, भारतीय पुरातत्व खात्याने या लेण्यांकडे आता लक्ष दिले, त्यामुळे जरा लेण्याचं संवर्धन चालू आहे. म्हणजे खूप छान वाटलं आहे बघून की gadkillenचं आणि संवर्धन इकडे चालू आहे. तर हे बघा इथे एक खोली आहे. तर आता इथे आता आतमध्ये जाऊन बघू आपण, ठीक आहे. सध्या कडीच लावलेले. हे बघा इथे आतमध्ये जाऊन बघूयात. इकडे हे आराम करण्यासाठी खोली.
हे बघा इथे आणि या साईडने इकडे, हे बघा इकडे आराम करण्यासाठी. हे बघा पूर्ण आपण बेड बोलतो ना त्या टाईपमध्ये, हे बेड टाईपमध्ये. चला तर याला पुन्हा लॉक लावू आणि आपण आपल्या खाली असा अथांग समुद्र आपल्याला दिसतो, बघायला भेटतो. हा लेण्यांचा समूह आहे. तर इथे एक Chityagruh आहे आणि खाली एक Chityagruh आहे. तर हे दोन बघितले, आता खाली जाऊन बघूयात. I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडेल. ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण हा तुमच्या सगळ्यांचा चॅनल आहे. तर नक्कीच तुम्हीही मला सपोर्ट करणार आणि आपल्या चॅनलला पुढे जाण्यासाठी हेल्प करणार. तर चला आता करूयात परतीचा प्रवास. दुपारचे वाजलेले आहे 2 आणि रणरणत्या उन्हामध्ये आपण सफर करतोय सह्याद्रीची. आणि I hope so ही तुम्हाला व्हिडिओ आवडेल. जर ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली व्हिडिओ. जर व्हिडिओमध्ये काही त्रुटी आढळल्या असतील तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही मला सजेस्ट करू शकता की काय त्रुटी आहेत, मी अजून कसं व्हिडिओ डेव्हलप करू शकतो, अजून कसं व्हिडिओ बनवू शकतो. कारण की ना मी मोबाईलमध्ये शूट करतो आणि मोबाईलमध्येच एडिटिंग करतो. सध्या काय आपल्याकडे एवढं म्हणजे पूर्ण लॅपटॉप, पूर्ण सेटअप नाही आहे की त्यामध्ये आपण बनवून तुमच्यापर्यंत पूर्ण ॲट्रॅक्टिव्ह पोहोचवण्याचा प्रयत्न करू. I hope मी नक्की घेईल एक दिवस आणि तुमच्यापर्यंत प्रॉपर आणि पूर्ण 4K ultra HDमध्ये व्हिडिओज पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर नक्की कमेंट करून सांगा की ही कशी वाटली व्हिडिओ. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, सबस्क्राईब करत करा. चालेल, हा तुमचा स्वतःचा चॅनल आहे असं समजून या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचा सगळ्यांचाच चॅनल आहे, माझा एकट्याचा नाही आहे, तुमच्या सगळ्यांचा चॅनल आहे. तर या चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, मी सकाळी 4 वाजता म्हणजे 3:30 वाजता घर सोडलं आहे आणि घर सोडून 3:30 वाजता माझे डोळे बघू शकता आपण, एवढा मोठा प्रवास केला आहे. 100 माझ्या घरापासून म्हणजे उलवे नवी मुंबईमधून हे तळा किल्ला एक्सप्लोअर केला, ह्या केव्सकडे आलो. एकदम 100 ते 125 किलोमीटरचा डिस्टन्स मी क्रॉस केला आहे एका दिवसामध्ये. आता इथून पुन्हा मला घरी जायचं आहे, म्हणजे ना रात्रीची झोप ना काही. पण तुमच्यापर्यंत एक प्रामाणिक प्रयत्न करून एक चांगला व्हिडिओ देण्याचा आणि चांगली माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल आणि माझ्या प्रयत्नांना तुमचा सगळ्यांचा पाठिंबा नक्कीच असणार आहे. तर आता जायचं खाली, जेवतो, एक 2:30 वाजलेत आता, जेवतो. प्रथमेश आहे खाली आणि तो मित्र आहे, तर ते दोघे आम्ही तिघंजण जेवणार आहे आणि नंतर थोडा वेळ आराम करतो आणि मग निघतो ऊन खाली झाल्यावरती, कारण घरी सुशांत वगैरे आले सगळे, त्याच्यामुळे घरची थोडी ओढ आहे घरी जाण्यासाठी. पण काय नाही, माझ्या भावाचा ना मला खूप जास्त मला सपोर्ट आहे आणि मला खूप अभिमान आहे की मला असा भाऊ भेटला आहे.
म्हणजे ना कधी कधी ना असं आठवतो, मी इमॅजिन करतो ना, मला असा भाऊ म्हणजे शंभरातून एकाला भेटतो, असाच माझा भाऊ मला भेटलाय. माझ्या भावाचा मला नेहमीच पाठिंबा असतो, माझ्या भावाचा, माझ्या आईचा, माझ्या परिवाराचा आणि सगळ्यांचाच, तुमच्या सगळ्यांचा मला नेहमी पाठिंबा असतो. एक बरं वाटलं इथे येऊन आणि ह्या लेण्या बघून की जो भारतीय पुरातत्व खातं आहे ना, त्या खात्याने या लेण्याकडे लक्ष दिलं आहे आणि सध्या काम चालू आहे. बघा माझे पाठी डोर वगैरे बघतायत ना, ते भारतीय पुरातत्व खात्याने बसवलेलं आहे. खूप छान वाटतं की असं पौराणिक ठेवा आहे ना, तो पौराणिक खातं, आपलं भारतीय पौराणिक खातं याच्याकडे लक्ष देत चाललं आहे. असेच नवनवीन आणि जुने जे मंदिरं आहेत ना, त्याकडेही लक्ष द्यावं पुरातत्व खात्याने.